नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की SSC GD 2026. हो मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सध्या पोलीस भरती ट्रेंडिंगला आहे, कारण की सध्या पोलीस भरतीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु मित्रांनो, कुठेतरी जर समजा तुम्हाला अजून एक ट्रायल घ्यायचा असेल किंवा अजून एक वर्दी मिळवायचा चान्स घ्यायचा असेल, तर हा सुद्धा एक सुवर्ण संधी असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच काय, SSC GD. कारण पोलीस भरतीची तुमची तुमची प्रॅक्टिस सुरूच आहे, त्यासोबत तुमचा अभ्याससुद्धा तेवढाच पटीने चांगला चालू असेल. परंतु मित्रांनो, कुठेतरी म्हणजे समजा आपण पोलीस भरती नाही झालो तर सेकंड प्लॅन बी म्हणजे ऑप्शन काहीतरी असावा म्हणून आपण SSC GDकडे बघू शकतो. बाकी मित्रांनो, पोलीस भरती आणि SSC GD याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत की दोघांमध्ये बेस्ट काय आहे, किंवा इथून पुढे पण तुम्ही सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ SSC GD 20 police भरती याच्याबद्दल मी घेऊन येईन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहिजे की SSC GDच्या ज्या काय वॅकन्सी आहेत ते कधीपर्यंत येणार आहेत आणि त्याचसोबत आपले फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत आणि फॉर्म सुरू होण्याच्या आधी आपल्याला जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, मी 3 वेळा म्हणतोय इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट आणि इम्पॉर्टंट. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहेत मित्रांनो, ते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आपल्याला फॉर्म सुरू होण्याच्या आधी काढून घ्यायचे आहेत. कारण की आत्ता फक्त मॅक्झिमम मी म्हणतोय तुमच्याकडे 1 महिना राहिले, पुढे मी डेट सांगेन मित्रांनो, पण 1 महिन्याची डेट पकडून चला. या 1 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला ते काय जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे कोणत्याही प्रकारचे डाऊट असतील, कोणत्याही विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्यावरती लवकरात लवकर व्हिडिओ मी घेऊन येईन. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि दोन Fauji Maharashtraचा आपला मराठी. तर मित्रांनो, SSC GD हे काय आहे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगतो. SSC GD ही जी भरती आहे मित्रांनो, आपल्या भारतामध्ये ज्या काही फोर्सेस आहेत, ज्याप्रमाणे CRPF, CISF, ITBP, BSF, त्याच्यानंतर आपली IB, त्याच्यानंतर NIA, अशा प्रकारचे जे काही फोर्सेस आहेत, या फोर्सेसची जी काही भरती आहे मित्रांनो, ह्या आपल्या SSC GDच्या अंतर्गत होते. ह्या SSC GDच्या अंतर्गत भरती देण्यासाठी सिंपल जे काही विद्यार्थी आहेत किंवा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांचं वय जे आहे ते 18 ते 23 असणं इथं गरजेचं असतं. त्याचसोबत आपल्याला यामध्ये काही टेस्ट द्याव्या लागतात, त्यामध्ये टेस्ट म्हणजे तुमची पहिली कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, त्याच्यानंतर आपली PET म्हणजेच आपली हाईट वगैरे असते, ज्यामध्ये तुमची मुलांची जी हाईट आहे 170 सेंटीमीटर असणे इथं गरजेचं असते. त्याच्यानंतर आपली शारीरिक चाचणी असते, ज्यामध्ये रनिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचे इव्हेंट घेतले जातात. त्याच्यानंतर आपली मेडिकल टेस्ट असते, त्याच्यानंतर आपलं डॉक्युमेंटेशन असतं. या 4 ते 5 इव्हेंटमध्ये आपली जी काय आहे ती भरती पूर्णपणे होऊन जाते आणि भरती झाल्यानंतर तुम्ही ट्रेनिंगला जाता. आता मित्रांनो, ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ज्याप्रमाणे आपली पोलीस भरती होते त्याचप्रमाणे मित्रांनो, ही SSC GDची भरती होते, परंतु पोलीस भरती याची जे डेट जे आहेत त्या फ्लेक्झिबल असतात, म्हणजे मागे पुढे कधीही होतात. पण SSC GDच्या ज्या काही डेट्स आहेत ते मॅक्झिमम राईट टाईमलाच होतात. त्यामुळे SSC GDची जी भरती आहे ती कमीत कमी काळामध्ये लवकरात लवकर घेतली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, SSC GDच्या वॅकन्सी ज्या आहेत त्या वॅकन्सी 30,000, 40,000, 50,000, 60,000 अशा प्रमाणात येतात आणि त्याच्यामध्ये स्टेट वाईज डिवायडेशन केलेलं जातं. त्याच्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला चान्सेस जास्त असतात. त्यानंतर अजून एक यामध्ये SSC GDचं बेनिफिट जर पाहिलं ते म्हणजे तुमची 10वीच्या बेसवरती ही एक्झाम असते. त्याच्यामुळे जेवढी अवघड परीक्षा आपली महाराष्ट्र पोलीसची असते त्याच्यापेक्षा अर्धीच अवघड परीक्षा आपण म्हणू की SSC GDला असते. फक्त ह्यामध्ये सेंट्रलाइज नोकरी असते, आपल्याला भारतामध्ये कुठेही जावं लागतं. महाराष्ट्र पोलीसला आपण महाराष्ट्रात नोकरी करू शकतो. त्याबद्दल सेपरेट व्हिडिओ येईल मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल गोष्टी मी समजावून देईन. तर आता मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जे काय पहिले 4 इव्हेंट आहेत, म्हणजे तुमची जे काय कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे त्याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ येईल, शारीरिक जी काही क्षमता आहे किंवा शारीरिक जी काही तुमची चाचणी आहे याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर तुमची एक्झाम कशी असणार आहे म्हणजे थोडक्यात मेडिकल कसं असणार आहे याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ येईल. पण जे डॉक्युमेंट आहे म्हणजे हे सगळं या चारही इव्हेंटमध्ये पोहोचायच्या आधी मित्रांनो काही गोष्टींची काळजी, काही गोष्टींची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. कारण की फॉर्म भरण्यापासून ह्या भरतीची सुरुवात होणार आहे आणि फॉर्म भरताना जर आपल्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर खूप अवघड होऊ शकतं. कोणतीही भरती असू द्या, पोलीस भरती असू द्या, SSC GD असू द्या, आर्मी भरती असू द्या, याच्यामध्ये जी लास्ट डेट असते फॉर्म भरण्याची, त्या लास्ट डेटच्या आधी आपल्याला जे काही आपले डॉक्युमेंट्स ते क्लिअर ठेवावे लागतात. तर याच्यामध्ये मी थोडक्यात सांगेन मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा रहिवासी दाखला, तुमचं मतदान कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, तुमचं बँक पासबुक हे सगळे अपडेट असणं गरजेचं आहे. तितकंच जितकं मित्रांनो तुमचं जे काही तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवर तुमचं नाव असेल, तुमचं 12वी सर्टिफिकेट तुमचं काही नाव असेल, त्याच्यानंतर तुम्ही ह्या दोन सर्टिफिकेटवर तुमच्या आईवडिलांचं नाव, तुमचं नाव विथ स्पेलिंग चेक करून घ्यायचं तुमच्या आधार कार्डवर, तुमच्या पॅन कार्डवर. आणि जे तुमचं जे काही मिक्सअप, आता आपण आपल्या सर्टिफिकेटवर तुमचं नाव चेंज करू शकत नाही, पण आधार कार्ड आणि पॅन कार्डचं नाव चेंज करू शकतं. त्याच्यामुळे विथ स्पेलिंग आपल्याला ते दोन गोष्टी चेंज करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर पुढे जे आहे ते म्हणजे काय, तुमचं कास्ट सर्टिफिकेट. जर तुम्ही कास्टमध्ये असाल मित्रांनो, तुमचं कास्ट सर्टिफिकेट त्याच्यावरती सुद्धा तुमचं नाव जे आहे ते विथ स्पेलिंग चेक करून घ्यायचं. परंतु याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे काय, तर आपलं जे कास्ट सर्टिफिकेट मित्रांनो ते आपल्याला सेंट्रलाइज लागणार आहे, ना की स्टेट. तर सेंट्रलाइज तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो तुमचं जे काय कास्ट सर्टिफिकेट आहे ते मॅक्झिमम 3 वर्षापेक्षा जास्त जुनं नसावं, ही याच्यामध्ये एक अट आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचं जे काय EWS certificate असेल, तुमच्याकडे EWS certificate जर तुम्हाला या भरतीमध्ये आरक्षण घ्यायचं असेल तर तुमचं EWS सर्टिफिकेटचं जे काही नाव आहे ते तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसंच तुमचं EWS असणं गरजेचं आहे. आणि त्याचसोबत एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर ते सर्टिफिकेट जे आहे ते 2025-26च असणं इथं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही आता ह्या वर्षी भरती देताय, तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे तुमचं 25-26च असतं, कारण की आपला जो फायनान्शियल इयर आहे ते एप्रिल ते मार्च या दरम्यान आपलं चालतं. त्याच्यामुळे आपलं 25-26 सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे. हे झालं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे काय, आपलं कास्ट सर्टिफिकेट झालं, तुमचं EWS certificate झालं. त्यानंतर नेक्स्ट सर्टिफिकेट ते म्हणजे मित्रांनो तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट. आता डोमासाईल सर्टिफिकेटमध्ये मित्रांनो तुम्हाला काळजी कोणती घ्यायची आहे, तर डोमासाईल सर्टिफिकेट एकदा काढलं की ती वर्षानुवर्ष चालत राहतं. परंतु मित्रांनो प्रयत्न करा, जास्त खर्च येत नाही. जर तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट मित्रांनो मागच्या 3 वर्षाच्या आतील असेल तर बेस्टच राहणार आहे. कारण की मित्रांनो कधी कधी काय होतं, काही अशा भरत्या येतात मित्रांनो की ज्याच्यामध्ये सांगितलं जातं की डोमासाईल सर्टिफिकेट सुद्धा 3 वर्षापेक्षा जास्त नसावं. तिथे आपल्याला ह्या गोष्टी फायदेशीर ठरतात. म्हणजे गरजेचं नाही आहे, पण जर तुम्हाला जर प्रयत्न करता आला किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही पूर्णपणे चेंज करून घेऊ शकता. फक्त चेंज करताना कोणतंही डॉक्युमेंट जे आहे तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवरती जे नाव आहे, जी बर्थ डेट आहे, त्या बर्थ डेटनुसार तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं. मित्रांनो अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती, अशा प्रकारे पूर्णपणे हा व्हिडिओ होता. आवडला असेल मित्रांनो नक्की लाईक करा. त्याचसोबत कोणताही डाऊट असेल कोणत्याही भरतीबद्दल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.